सन्माननीय uddhav thackeray,
सन्माननीय raj thackeray.
तब्बल वीस वर्षांनी राज आणि uddhav thackeray एकत्र आले. त्यांनी जबरदस्त भाषणही केलं. राज ठाकरेंनी वैयक्तिक टीका करणं टाळलं, मात्र मराठीच्या मुद्द्यावरून सरकारवर सडकून टीका केली.
यांनी फक्त चाचपडून पाहिलं, चाचपडून. mumbai स्वतंत्र करता येते का याच्यासाठी अगोदर जरा थोडंसं भाषेला डिवचून बघू. maharashtra शांत राहिला तर पुढे ते पाऊल टाकू. कोणाची माय व्हॅली आहे तरी महाराष्ट्राला हात घालून दाखवावं, मुंबईला हात घालून दाखवावं. त्या मजाक वाटला काय? आम्ही शांत आहोत याचा अर्थ गांडू नाही आहोत.
तर उद्धव ठाकरेंनी भाजप एकनाथ शिंदेंवर हल्ले सुरूच ठेवले.
मग किती लाचारी करायची? म्हणजे तो पुष्पा पिक्चर पाहिलात तुम्ही सगळ्यांनी, दाढीवरनं हात फिरवून झुकेगा नहीं साला. तसे हे गद्दार म्हणतात उठेगा नहीं साला, कुछ भी बोलो उठेगा ही नहीं. अरे कसा उठणार आहे का तुझ्याकडे उठण्यासारखं? म्हणजे विचार मी म्हणतोय, अरे विचार वगैरे मी म्हणतोय.
या मेळाव्यातील भाषणाकडे शिंदेंच्या शिलेदारांचं बारीक लक्ष होतं. स्वतः eknath shinde सुद्धा यावर व्यक्त झाले. राज ठाकरेंच्या भाषणाची त्यांनी स्तुती केली, तर उद्धव ठाकरेंनी केलेल्या टीकेची सव्यास परतफेडही केली.
तीन वर्षापूर्वी धो डाला अब उठेगा नहीं साला हा डायलॉग त्यांना शोभून दिसतो. मी नाही बोलत. फक्त आम्ही तीन वर्षापूर्वी उठाव केला, आम्ही उठलो अन्यायाविरुद्ध आणि फक्त दाढीवरून अर्धाच हात फिरवला होता. ते आडवे झाले तीन वर्षापूर्वी, अजून सावरले नाहीत. आता कुणाचा तरी हात पकडून उठण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे उठेगा नाही वगैरे हे सगळं बोलण्याचं मला वाटतं त्यांच्यात, अ, त्यांना ते शोभत नाही. एकाने मराठीबद्दल असलेली जी काही तळमळ बोलून दाखवली आणि दुसऱ्याने सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी असलेली मळमळ बोलून दाखवली.
झेंडा नाही, अजेंडा नाही असं काही लोक म्हणत होते, पण एकाने मात्र एका वक्त्याने त्यातल्या ते ते पाळलं, पण दुसऱ्याने स्वार्थाचा झेंडा आणि सत्तेचा अजेंडा रंगशारदाच्या भाषणात निवडणुकीच्या भाषणाप्रमाणे बोलून दाखवला.
तोच धागा शिंदेंच्या शिलेदारांनीही पकडला. उद्धव ठाकरेंचं भाषण फक्त सत्तेसाठी होतं, अशी टीका uday samant यांनी केली आहे.
की एक भाषण हे मराठीच्या कल्याणाचं होतं आणि दुसरं भाषण जे आहे ते फक्त सत्तेचं होतं. सत्ता आता महाराष्ट्रामध्ये कशी येईल, भाषणात बघा ना, आता महाराष्ट्रात सत्ता कशी येईल, mumbai मध्ये सत्ता कशी येईल, या सत्तेच्या हव्यासापोटी झालेलं भाषण होतं. हे क्लिअर कट महाराष्ट्राच्या जनतेला आजच्या भाषणातनं कळलेलं आहे. राजसाहेबांच्या भाषणामध्ये कुठेही आम्ही एकत्र येऊन निवडणूक लढणार आहे हे म्हटलेलं नसताना आम्ही आता एकत्र आहोत असं महाराष्ट्राला सांगण्याची काही गरज नाही. तुम्ही जर एकत्र आला कुटुंब म्हणून तर सगळ्यांनाच आनंद आहे.
shiv sena नं सोशल मीडियावर मेळाव्यातील भाषणाचं विश्लेषण करणारी पोस्ट टाकली. त्यातही उद्धव ठाकरेंवर सडकून टीका केली. एक प्रबोधक, दुसरा प्रक्षोभक, एक उजवा, दुसरा डावा, एक धाकला असून थोरला, दुसरा थोरला असून धाकला, एक मराठी प्रेमी, दुसरा खुर्ची प्रेमी, एकाच्या मुखी आसूड, दुसऱ्याच्या तोंडी सूड, एक मराठीचा पुरस्कर्ता, दुसरा तिरस्कर्ता, एक प्रगल्भ, दुसरा वेडापिसा, एकाचा मराठीचा वसा, दुसरा भरतोय खिसा, एकाचा स्वतंत्र सवता सुभा, दुसरा नुसताच आयतोबा.
राजसाहेबांनी अत्यंत संयमी, आम्ही जरी विरोधात असलो तरी आम्ही त्यांची तारीफ यासाठी करतो की त्यांनी अत्यंत संयमी आणि मुद्दे मुद्देसूद ज्याला म्हणतात ते भाषण त्यांनी केलं. एकीकडे उबाठाचं भाषण पाहिलं तर तेच होतं, पुन्हा तेच टोमणे मारणं होतं, तेच ते विषय होतात. म्हणावं तसं ते प्रभावीपणे लोकांच्या मनावर बिंबवले गेलं नाही.
भाजपनेही राज ठाकरेंना सॉफ्ट कॉर्नर दिला, तर उद्धव ठाकरेंनी भाजप आणि फडणवीसांवर केलेल्या टीकेला उत्तर दिलं.
खरं तर आज जे बोलले उद्धवजी, सत्ता गेल्यानंतर जसं शोकगीत गातो, शोकगीत, तसं उद्धव ठाकरेंनी शोकगीतासारखी आपली आपलं भाषण केलं.
ते भारतीय जनता पार्टीवर टीका करतील यापेक्षा जास्त आपणही अपेक्षा करणं गैर आहे की काही नाविन्यपूर्ण ते महाराष्ट्राच्या प्रगतीचे विषय मांडतील किंवा राज्याच्या दीन दुर्बल शोषित पीडित माणसांसाठी काही उत्तम विषयाची मांडणी करतील अशी अपेक्षा नाही आहे. हा, दोन भाऊ एकत्र आले, आम्ही त्याचं स्वागत केलं. एकत्र असणं गरजेचं आहे.
raj thackeray आणि uddhav thackeray एका मंचावर आले असले तरी हे मनोमिलन किती दिवस टिकेल अशी शंका अनेकांना आहे. महानगरपालिकेसाठी raj thackeray सर्वांना सोबत हवेत. महायुतीनेही त्यामुळेच राज ठाकरेंसाठी दरवाजे किलकिले ठेवले असं भाजप शिवसेनेच्या नेत्यांच्या प्रतिक्रिया ऐकल्या तर लक्षात येईल. Bureau report, A B P Majha.
Thackeray बंधू वीस वर्षांनंतर एकत्र येत होते. दोन्ही पक्षातल्या सामान्य सैनिकांनी हा क्षण सोहळ्यासारखा साजरा करायचं ठरवलं. कुठे गुढ्या उभारल्या गेल्या, कुठे गोविंदांनी उंच थर लावले, कुठे पेढे भरवत तोंड गोड केलं जात होतं, तर कुठे डोळ्यामध्ये आनंदाश्रू होते. पक्षाचा झेंडा नाही, फक्त मराठी अजेंडा अशी घोषणा.